मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन.
शिवजन्मोत्सव समिती सातपूर आयोजित शिवसह्याद्री महानाट्यामध्ये आपल्या सातपूरचा मावळा सहभागी. सातपूर येथे गेल्या आठ वर्षांपासून शिवजन्मोत्सव समितीतर्फे एकोणीस फेब्रुवारी रोजी भव्य शिवजन्मोत्सव आयोजित करण्यात येतो. या शिवजन्मोत्सवानिमित्ताने महानाट्य आयोजित करण्यात येते. या महानाट्यामध्ये यावर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकनिष्ठ पदाधिकारी आणि उपमहानगर प्रमुख श्री देवाभाऊ जाधव यांना मावळ्याची भूमिका मिळाली. अत्यंत रुबाबदार अशा वेशभूषेमध्ये श्री देवा जाधव यांनी हा मावळा साकारला. विशेष म्हणजे शिवराज्याभिषेकाच्या वेळी मी भरून पावलो अशी प्रतिक्रिया देवाभाऊ जाधव यांनी सन्मानशी बोलताना व्यक्त केली.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.